नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत gulamba recipe. मार्केटमधून आपण जसं लसलशीत gulamba आणतो ना, खूपच छान लागतो, तर सगळ्याच्याच तोंडाला पाणी सुटतं. बघा तसाच एकदम भारी दिसतोय. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं 2 कैऱ्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता आपल्याला याला किसून घ्यायचं आहे, शिलून घ्यायचं, मग किसून घ्यायचं आहे. असं वरचं शिलून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, सगळी kairi शिलून झालेली आहे, दोन्ही पण कैऱ्या शिलून घेतलेल्या आहे. हे बघा, अशी जाडवाली किसणी घ्यायची. जाडवाली किसणी ना किसलं ना तर आपला gulamba खूपच छान तयार होतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक यांना पण किसू शकता, पण जाडवाल्यानं किसलं ना तर तसेच तसेच लच्छे दिसते आपल्याला शेवटपर्यंत, मस्त लागतात ते, दाताखाली येते, क्रंची क्रंची लागतं मध्ये मध्ये. आता सगळी kairi आपण अशीच किसून घेणार आहोत. हे बघा, असं किसून घेतलेलं आहे सगळी kairi. आता आहे ना आपल्याला ही kairi मोजून घ्यायची आहे आणि अशी दाबून नाही हे करायची, भरायची वाटी अशी साधीच भरायची. जेवढी वाटी kairi असेल तेवढी वाटी आपण हे घ्यायचं गूळ. हे बघा, इथं 2 वाट्या कैरीचं किस झालेला आहे माझा आणि हे थोडंसं पुरलेलं आहे. तर आपण आता ह्याच प्रमाणात गूळ घेऊया. हे बघा, 2 वाट्या आपण गूळ किसून घेतलेला आहे समप्रमाणामध्ये. थोडंसं आपला किस उरला तर असा आणखी थोडासा गूळ घेतलेला आहे. हे बघा, इथं मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईला आहे ना हलकंसं तुपाचा हात लावून घेतलेला आहे, म्हणजे आपला किस खाली चिटकत नाही, काही नाही. आता आपण हे किस त्याच्यात टाकून देऊया. आणि gulamba करायच्या टायमाला आहे ना कधी त्याला नॉनस्टिकचा किंवा स्टीलच्या कढईचाच वापर करायचा. आता 1 मिनिटभर आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. हे परतलं गेलेलं आहे. आता आपण याच्यात गूळ टाकून घेऊया. आता याला व्यवस्थित परतू परतू घ्यायचं. गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची, पण हलवत राहायचं त्याला सारखं. याला असंच 15 ते 20 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. शिजलेलं कसं चेक करायचं मी तुम्हाला सांगते पुढं. हे बघा, इथं मी 2 लवंगा टाकून घेत आहे. एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे कलरसाठी. लाल मिरची पावडर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असलं तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल.
आता आपल्याला चेक करून बघायचे. बघा, अशी एक तार तुटली ना तर समजा, बघा कशी तार तुटते, म्हणजे आपलं हे परफेक्ट शिजलेलं आहे gulamba. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, एक चमचाभर साखर आणि 4 विलायची मी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. ही आता याच्यामध्ये टाकून कालून घ्यायची. विलायची कधी बी गॅस बंद केल्यावरच टाकायची. बघा, आपला gulamba कसा रसरशीत मस्त तयार झालेला आहे. आणि असा gulamba आहे ना वर्षभर टिकतो आणि मुलांना जॅम वगैरे असं काही खायला बाहेरचं दिल्यापेक्षा असा gulamba तुम्ही देऊ शकता मुलाला, पोळीसोबत, ब्रेडसोबत खूपच छान लागतो आणि उपासाला पण चालतो हा gulamba. आणि ह्या गुळांब्याला आहे ना वर्षभर ठेवण्यासाठी काचेच्या बरणीमध्येच ठेवायचं, म्हणजे वर्षभर टिकतो. तर आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा आजची recipe तुम्हाला कशी वाटली. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.